Kalyan नजीक बापगाव परिसरामध्ये राहुल गगे हा तरुण आई आणि बहिणीसोबत राहतो. राहुल याचे वडील संतोष हे हत्येच्या प्रकरणी जेलमध्ये आहेत. संतोष यांचा मित्र देवाशिष बंक हा संतोष गगे यांच्या कुटुंबियासोबत राहत होता. राहुल गगे हा नेहमी आईला मारहाण करायचा. अखेर देवाशिष बंक यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. तो सांगूनही ऐकत नव्हता. त्याला भीती दाखवण्यासाठी देवाशिष बंक यांनी अगोदर मुरबाडच्या जंगलात त्याला नेले. त्या ठिकाणी त्याला बंदूक दाखवली. पुन्हा त्याला Kalyan पत्रीपूल नजीक होमबाबा टेकडीवर नेले. त्या ठिकाणी त्याच्यावर छर्ऱ्याच्या बंदुकीने गोळीबार केला. त्यात राहुल जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. राहुल याने दिलेल्या फिर्यादीनुसार देवाशिष बंक याला कोळसेवाडी पोलिसांनी टिटवाळा येथून अटक केली आहे.
आरोपी देवाशिष त्रिपाद बंक, 52 वर्ष वय आहे, राहणारा वृंदावन सोसायटी बापगाव, याला आज आमच्या DB टीमनं टिटवाळा भागातून अटक केलेली आहे. त्याने राहुल गगे यांच्यावरती शनिवारी गोळीबार केला होता आणि त्यावरती 307 आणि आर्म ॲक्ट असा गुन्हा दाखल झालेला होता. सदर प्रकरणात आज आरोपीला अटक करण्यात आली आहे.
नेमकं काय प्रकरण?
सदर आरोपीने फिर्यादी राहुल याला पत्रीपुलाजवळील ओमबाबा टेकडीवरती नेऊन त्याच्या आईसोबत झालेल्या भांडणात राग मनात धरून त्याला समजवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याला धाक दाखवण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रकरण घडल्याचं एकंदरीत दिसून येत आहे.